नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर सकाळचं टायमिंग आहे, चहा पाणी वगैरे झालं आमचं आणि तेवढ्यातच दादांनी मोहळ झाडून आणलं होतं, तर त्याचा मी मध काढत होते. गावरान मोहळ असं चांगला मध निघतो त्याचा. हर्षूला म्हणलं चाकवण्यासाठी ते काढून ठेवत होते मी इथं. त्यानंतर आम्ही इथं चाललो आहे परांड्याला मकर संक्रांतीचा आणि भोगीचा बाजार आणण्यासाठी. आता चाललो आम्ही बाजारातून. बाजारात गेल्यावर काय शूटच घेतलं नाही. जाताना मी शूट घेतलं होतं, पण तिथे एवढी गर्दी वगैरे होती, भरभर बाजारच केला आणि घरी आले. काय काय सामान आणले ते तुम्हाला दाखवते. तर आलो मागाशीच, काय काय आणले तुम्हाला दाखवते. हे पानं आणलेले आहेत उद्यासाठी, त्याचबरोबर उद्या भाजी करण्यासाठी हे वाणामध्ये हरभरा आणि भाजीसाठी बी. त्याचबरोबर हे चुडे आणि ह्या पाटल्या आहेत, पाटल्या पण आणलेल्या आहेत हातात घालायला. तर अशी वांगी आणलेली आहेत. ही अशी भोगीची भाजी आणलेली आहे उद्या करण्यासाठी. आणि वाणाचं सामान जे असतं खारी खोबरं ते सगळं आणलेलं ह्याच्यामध्ये, आणि तिळगुळ पण आणलेले आहेत आणि हळद कुंकू. परत हा घेवडा आणलेला आहे आणि हे गाजर आणलेले आहे आणि मटर पण आणलेले भाजीसाठी. हे सगळं साहित्य आणले त्याचबरोबर. आणि हे हळदी कुंकाचे असे करंड आणलेले आहेत मी मला आणि आत्याला. आणि लुटायला हे असं सामान आणलेलं आहे. हे अशी फुलं वगैरे ठेवण्यासाठी टोपली आणलेली अशी. आणि ते मटर आणि हे अशी एक साडी आणलेली मी वहिनींनी इडा दिला होता माझ्या पदरामध्ये, ती आता रिटर्न करायचं ह्या वर्षी तरी साडी आणलेली त्यासाठी. तर आणि ही अशी 5 भांडी पण आणलेली आहेत. ही घरी बेलना आणलेले एक असं.
झालं, एवढं सगळं बाजार आणलेलं आहे. त्यानंतर ते इव्हिनिंगचं टायमिंग आहे. इशू हर्षीला मांडीवरच घ्यायचं म्हणत होती, तर आत्याने दिले आता हर्षीला तिच्या मांडीवर. गुड मॉर्निंग, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे भोगी. भोगीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर भोगीची भाजी आमच्याकडं कशी करते ते तुम्हाला दाखवणार आहे मी. मी आता भाकरी करायला लागले बाजरीच्या तीळ लावून, ते पण तुम्हाला दाखवले. तुमच्याकडे पण कसं करतात भाजी वगैरे ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता थापून झालेली आहे, त्याच्यावरती अशी तीळ लावून घ्यायची भाकरीवर आणि थोडीशी थापायची तीळ टाकल्यानंतर. नंतर भाजायला टाकायचे. ते एक भाजते माझी भाकर. तर भोगीच्या भाजीसाठी तर भोगीची भाजी घेतलेली आहे चिरून. त्यानंतर इथं हा घेवडा, टोमॅटो चिरून घेतलेलं आहे सगळं. हे एक गाजर आहे, इथं बोरं घेतले थोडी, वांग आणि वाटाणा आणि इथं हरभरा हे करून घेतला आहे, भाजून घेतलेला आहे सोलून. तीळ घेतलेले आहेत भाजून आणि हे हुरडा घेतलेला आहे भाजून. आता हे सगळं मिक्स करून आधी शिजू घालायचं. शिजल्यानंतर मग भाजी टाकायची त्याच्यात. हे तीळ, हुरडा आणि हरभरा येते ना, ते आता मिक्सरमधनं काढून घेते. फोडणी देताना आपल्याला टाकायचे. इथं आता ही भाजी बी शिजायला घातलेली आहे. पाणी ओतून थोडंसं अर्धा तांब्या पाणी ओतलेलं आहे एवढं सगळं भाजीसाठी. आता शिजवून घेतली भाजी, थोडीशी अशी स्मॅश करून घ्यायची आणि नंतर फोडणी द्यायची. आता त्या भाजीला फोडणी द्यायची. ह्याच्यामध्ये सगळं टाकून मिक्स केलेलं आहे. ते कूट आपण सगळं कुटलेलं, चटणी टाकली आहे, मीठ टाकले आणि बाजरीचं पीठ टाकलेलं आहे. आता कढईत मध्ये तेल टाकले मी. आता लसूण टाकून घ्यायचं. लसूण थोड्या वेळ भाजला की जिरे टाकून घ्यायचे आणि नंतर मग ती आपण मिक्स केलेली सगळी ती भाजी टाकून घ्यायची.
लसूण चांगला कच्चापणा जाईपर्यंत भाजून घ्यायचा. त्यानंतर आता जिऱ्याची फोडणी द्यायची. जिरे चांगले तडतडले ना की मग आता हे टाकून घेते. ही भाजी टाकून घेते सगळी. आता टाकून घेतलेली भाजी एक उकळी निघेपर्यंत शिजू द्यायची भाजी आणि वरून कोथिंबीर टाकायची. तर छान अशी भोगीची भाजी तयार येतात आपली. तर इथे भोगीची भाजी आणि तीळ लावलेली बाजरीची भाकरी तयार आहे आपली. गावाकडे ना खण कुंभाराच्या इथनं आणला जातो, तर तिकडंच चाललोय मी आणि आत्या घ्यायला. काय कसे घेतात ते आपण तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते मी, आणि काय काय घेऊन जायचं ते पण दाखवते.
डाळ, गूळ, तीळ, पीस आणि बाजरी.
तर आले आता आम्ही इथं खण घेण्यासाठी. असं घेतील की हातातून त्याला नीट
वरी ठेवलं तरी जमतं.
खण घेऊन आलो आत्ताच. त्यानंतर मग आत्यांनी खण पुजले, त्यामध्ये वाणाचं साहित्य आणि फूल वगैरे ठेवलं, नैवेद्य दाखवला आणि मग पाया पडत होत्या आत्या आणि इशू.